सत्तेशिवाय शहाणपण नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्तेत सहभाग घेण्याकरिता अहोरात्र प्रयत्न केले जात आहेत. याच अनुषंगाने नाशिक महानगरपालिकेतही मोठ्या प्रमाणावर वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रतिनिधी निवडून यावे यासाठी पक्षाच्या वतीने आणि कार्यकर्त्यांच्या वतीने विविध उपक्रम राबवित मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. याच अनुषंगाने नाशिक विभागातील आगर टाकळी उपनगर पगारे मळा येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक नाना पगारे यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी संपन्न होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चेतनदादा गांगुर्डे, महिला जिल्हाध्यक्ष उर्मिलाताई गायकवाड, युवा अध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, समाजभूषण बाळासाहेब शिंदे, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते भीमस्त्री विजयराज पगारे, अनिलभाई गांगुर्डे, यशवंत साळवे, गणेशभाई महाराज साळवे, विष्णू दोंदे, रत्नाकर जाधव, सूरज पगारे, अविनाश उघाडे, चिकाजी साळवे, डॉक्टर राबीन पारखे, राहुल नेटावटे, दीपक पगारे, प्रथमेश तुपलोढे, सनी पगारे, निखिल पगारे, य पाटील, साहिल गायकवाड, हरिभाऊ आढाव, सूरज पगारे, अविनाशभाई उघाडे, योगेशभाई जाधव, सनी अशोक पगारे, निखिल पगारे, यश पाटील, प्रथमेश तुपलोंडे आदी मान्यवर उपस्थित राहणार असून समस्त आंबेडकरी बांधवांनी सदर कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी विनंती सनी अशोक नाना पगारे यांच्या वतीने करण्यात आली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
मी सनी अशोक पगारे आपणास आमंत्रित करीत आहे की 13/12/2025 उपनगर पगारे मळा येथे अशोक नाना पगारे यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चेतनदादा गांगुर्डे, महिला जिल्हाध्यक्ष उर्मिलाताई गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, बाळासाहेब शिंदे, विजयराजजी पगारे, अनिलभाई गांगुर्डे, यशवंत साळवे, गणेशभाई साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा संपन्न होणार आहे. तरी समस्त आंबेडकरी बांधवांनी सोहळ्यास उपस्थिती राहावे ही विनंती. जय भीम.